फडणवीसांवर आरोप करायला सुरू केल्यानंतर आता भाजपच्या नेत्यांकडून अ, जरांगेंची खरडपट्टी काढली जाते. अनिल बोंडे यांनी तर त्यांना कुत्र्याची उपमा दिलेली आहे आज आणि अ, नितेश राणेने देखील त्यांची जीभ जाग्यावर ठेवायची की नाही ते आम्ही बघू असं म्हटलेलं आहे. एकूणच आता भाजप जरांगे पाटलांवर तुटून पडल्याचं पाहायला मिळते देवेंद्र फडणवीसांच्या त्या आरोपानंतर.
नाही, आता ह्याच्यानंतर काय झालेलं आहे की निवडणुकीच्या तोंडावर वास्तविक अशी समाजा समाजामध्ये तेढ वाढवणं योग्य नाही आणि प्रत्येकानं आपापल्या भाषेवर संयम ठेवला पाहिजे, मर्यादा पा ठेवली पाहिजे. ज्या पद्धतीने ही मंडळी बोलत आहेत ते खरोखरच खेदजनक आहे. म्हणजे सगळ्यांनीच त्यांनी समाजा समाजामध्ये तेढ वाढवायची असेल तर संयम ठेवण्याची आवश्यकता आहे.
आणखी एक प्रश्न म्हणजे तिसरी आघाडी आता पुन्हा एकदा जोर धरू राहिली. बच्चू कडू असतील, त्यांनीही वक्तव्य केलं राजू शेट्टी यांना सोबत घेण्यासंदर्भात, प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासंदर्भात. तिसरी आघाडी स्ट्रॉंग होताना पाहायला मिळेल.
मी यापूर्वी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं होतं की यावेळेला बहुरंगी लढती होती. आता कोणी थांबायला तयार नाही. एकूण आता आठ दहा पक्ष झालेले आहेत. तिसरी आघाडी होईल, चौथी आघाडी होईल. आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारच उमेदवार उभे राहतील.
पण ते महायुतीतले घटक पक्ष आहेत बच्चू.
आता हे बघा, बच्चू कडूंचे दोन आमदार आहेत, एक ते स्वतः आहेत आणि दुसरे एक आहेत. त्यांनी काही दिवसापासून वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि तिसरी आघाडी ते करू शकतात.
खरं तर सत्तेमध्ये सहभागी अ, होण्याच्या ज्यावेळी चर्चा सुरू होत्या त्यावेळी अजित पवार वेश बदलून अ, दिल्लीला गेले अशा पद्धतीची टीका किंवा तशा पद्धतीचा दावा केला जातोय. अ, मात्र अजितदादा या सगळ्या दाव्याचा आता इन्कार करतायत. काय नेमकं त्यावेळी घडलं होतं किंवा काय?
अरे तुमच्या भूमिका त्या बाजूला
नाही, अजितदादांनी परवा घेतलं की बा मी संन्यास घेईन, असे काही वेषांतर मी केले नाही, असे त्यांनी परवाच त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे.
हं. हं. आणि
सर, काल संजय बाबा घाटगेंनी आपल्याला जाहीर एका कार्यक्रमात पाठिंबा दिलेला आहे.
मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. ते शिवसेना गटाचे एक नेते आहेत आणि त्यांनी उघडपणानं पाठिंबा दाखवण्याचं धाडस दाखवावं. मला वाटतं यामुळंच माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीत बळकटी प्राप्त होईल आणि मला हत्तीचं बळ मिळेल.
पण एक
कागलमधून आपणच आमदार होणार तर समरजित म्हणतात मी मीच आमदार होणार, तर काय नेमकं झालं?
नाही, ते जनता ठरणार ना.
भाजप
पंचवीस वर्षाच्या प्रत्येकाला पुढं उमेदवारीचा अर्ज भरण्याचा अधिकार आहे.
पण अ, जे बंडखोरी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे अशा बाबतीत शरद पवार गट आक्रमक किंवा त्यासाठी प्रयत्न करताना त्यांच्याशी देखील अ, शरद पवार गटानं संपर्क साधल्याची चर्चा सुरू आहे. अपेक्षित प्रतिसाद अजून दिलेला नाही, पण तशा चर्चा सुरू.
आता तुम्ही त्यांना विचारला पाहिजे प्रश्न, मला काय विचारताय?
हां.
माझं काय समजलेलं आहे, अजित पवार गट, घड्याळ चिन्ह, माझा प्रचार सुरू झालेला आहे.
हां.
माझ्याविरुद्ध कोण आणणार आहे मी याची चिंता करत नाही, हे आधीच सांगितलेलं आहे ना.
हसन मुश्रीफ हे नेहमी कागल विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लावतात, त्यासाठी संजय बाबांना मदत करतात असं एक चर्चा गेल्या निवडणुकीपासून आहे. पण काल हां.
एकूण सहा निवड सहा निवडणुकीमध्ये फक्त तिरंगी दोन वेळा झालेली आहे, चार वेळा एकास एकच लढत झालेली आहे.
हं. मग आता संजय बाबा यांनी माघार घेतल्यानंतर पुन्हा एकदा एकास एक निवडणूक होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही होणार, एकास एकच, एकास एक होऊ दे, तिरंगी होऊ दे, चौरंगी होऊ दे, मी आमदार होणार आणि राज्यात मंत्रिमंडळामध्ये आहे.
हं.